अहिल्यानगर जिल्हा विभाजन वैद्यकीय महाविद्यालयाची निर्मिती कुकडीचे पाणी हे जिल्ह्याचे विषय महत्त्वाचे आहे हे विषय माझ्याही अजेंड्यावर आहेत याबाबत मी स्वतः सरकारशी बोलले असे प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सर्वपक्षीय सत्काराला उत्तर देताना केले विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा अहिल्यानगर येथे सर्वपक्षीय उत्तर देताना ते बोलत होते पद्मभूषण ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते यावेळी पद्मश्री पोपटराव पवार माजी आमदार दादाभाऊ कळमकर आमदार सत्यजित तांबे हेमंत ओगले भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय अगरकर शहर जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ उद्धव सेनेचे प्रमुख संभाजी कदम माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे भानुदास बेरड वसंत लोढा सचिन पारखी आदी उपस्थित होते सर्वोच्च पदावर राज्यात उदाहरण मत कार्यकर्त्यांनी पदाधिकारी नेत्यांनी जनतेने प्रेम तरी किती करावं एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मत मिळाली हे मत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या पैकी एकशे सत्त्याण्णव आमदारांपेक्षा जास्त निवडून आलेल्या त्याच्यामुळं तांत्रिक बाबीवरती जे काय झालं ते बघितलंय आपण ते बघूया काय काय करायचं त्याच्यात सगळ्या गोष्टी आहेतच आपल्याला संविधानाने अधिकार दिलेले आणि मग या संविधानिक पदावर बसल्याच्या नंतर जो कायदा तयार होतो जे कायदे मंडळ आहे जे मंडळ आहे मी जे काही काही मागच्या दिवसामध्ये अनुभवलं हो जो कायदा चांगला हे सर्वोच्च सभागृह विधानसभेमध्ये कायदा पारित झाल्याच्या नंतर तो विधान परिषदेमध्ये येतो आणि तो विधान परिषदेमध्ये सर्वानुमते बहुमताने मान्य झाल्याच्या नंतर तो गव्हर्नरच्या सहीला जातो आणि त्याचा कायद्याचं रूपांतर होतो आणि म्हणून त्या कायद्यावर जर सेकंड लास्ट साईन कोणाची असेल तर ती सभापतीची असती मला त्या दिवशी कळलं आणि मग सभापतीचा प्रोटोकॉल का मोठा तर पुलीस आणि कोर्ट जे विधिमंडळात कायदे कायदे होतात त्या कायद्याची अंमलबजावणी करणारे ह्या दोन एजन्सी आहेत आणि त्याच्यामुळे हायकोर्ट जस्टिसला सुद्धा शपथ देताना गव्हर्नर शपथ देताना विधान परिषदेचा सभापती शेजारी बसलेला असतो आणि त्याच्यामुळं जे दिलेली जबाबदारी ती अतिशय जबाबदारीने पार पाडणं हे कर्तव्य त्यामुळे जबाबदारी आपल्याला मिळालेली आहे आणि या जबाबदारीतून आता आपल्याला चांगलं काम करून दाखवायचे आणि म्हणून आता दोन इथं विद्यमान सदस्य बसले सभापती बोलेन तो आदेश सभापती बोलेन तो कायदा आणि सभापती बोलेन तो नियम बरोबर ना अशी परिस्थिती आहे आता कर्ज जामकेडची संख्या ती बरेच लोक आहेत इथं आता राज्यात माझा ऐकणार आहे निवडून दिलेले लोक मी जर डायसर उभा राहिलो तर कोणालाही उभा राहायचा अधिकार नाही माझ्यासमोर बरोबर ना आणि माझा जर माईक सुरू असेल तर इतरांचा जा कोणाचाही माईक सुरू नसतो पण नेमकं कर्ज जामखेडनी का ऐकलं नाही हा कधी कधी माझ्या मनात प्रश्न येतो काही लोक म्हणते झालं ते बरं झालं तसंच समजण्यापैकी मी नाही आणि तसं जर असतं तर मी निवडणूकच लढलो नसतो दादा पण मला माहित नव्हतं की मी अजून चार वर्ष विधान परिषदेत आहे मला माहित नव्हतं का मी प्रदेशाध्यक्ष किंवा सभापतीला डीओ आहे आणि सरकार आलं तर मंत्री होऊ शकतो मला माहित होत त्यामुळं अतिशय ईर्षेने निवडणूक लढलो आपण त्याच्यामुळे त्याच्यात वाईट वाटून घेण्याचं कुठलंही कारण नाही पण एका गोष्टीत समाधान आहे शेवटी मला पहिल्या निवडणुकीला सांगत होते पाचशे मत भेटीत साडेबारा हजार माझे मी आधीच सांगितलं होतं नव्वद वर्ष होऊन गेले येण्याच धडस होत नव्हतं पण काल रामने शिंदेसाहेब राळीगडला आले त्याने आग्रह केला की तुम्ही आलं पाहिजे त्या कार्यक्रमाला म्हणून नावेला असतो मी इथे आलो पण त्यांना एक आश्वास आश्वासन मागितलं होतं की मी बोलणार नाही कारण तर आता राहिलं नाही काही तर फक्त माझ्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो एवढं सांगतो असं काम मी आज आलो होतो आता तुमचे सर्वांचे क्षमा मागतो बोलण्यासारखं खूप होतं पण आता वयानुसार होत नाही पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे क्षमा मागतो आणि रामने शिंदे साहेबांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद उगले, माजी आमदार मुरकोटे पाटील आदरणीय दादा राजन ताता बाबूशेठ जयंतराव संभाजी राजे सर्व सन्मान जी बेरळ सचिनजी पारखी वसंत शेठ लोढा जी महा आपल्या सर्वांच्या दृष्टी आणि राज्याच्या दृष्टीने एक नवी दिशा देणारा असा असणार आहे त्याला कारणही असं आहे की लोकसभा आणि विधानसभेनंतर जी कटुता झाली होती ती आजच्या सर्व वक्त्यांच्या मान्यतून आनंदी झाली असं मला वाटतं कारण ही कटुता आपल्याला बाजूला ठेवून उद्याच्या भविष्य काळाची वाटचाल सर्वांना करणं गरजेचं आहे कारण आजच्या या सर्व पक्षीय कार्यक्रमासाठी आदरणीय अण्णा या ठिकाणी आले अभयजींचा मला फोन आला की पोपटराव तुम्हाला पण यायचं मलाही एक मनापासून आनंद झाला कारण आदरणीय राम शिंदे साहेबांची आमची जास्त जवळीक सरपंच झाल्यापासून आणि त्यानंतर दुष्काळ निवारणाच्या मोठ्या कामात त्यांची एक संस्था डीपी पी कार्यक्रमात होती आम्ही त्यावेळेस काम करत होतो कर्जत जामखेडमध्ये सरांनी काम केलं नगर तालुक्यामध्ये आम्ही करत होतो त्यामुळे अनेक वेळाच्या बैठका आणि चर्चा त्यामध्ये असायच्या आणि त्यातून सामाजिक काम करता करता पुढे सभापतीपद मग पुढे जाऊन राज्यमंत्री मग पुढे जलसंधारण कॅबिनेट मंत्री, मंत्री आणि आता राज्यातलं दोन नंबरचं सर्वोच्च पद म्हणजे विधान परिषदेचं सभापतीपद पर, आपल्याला मिळालं हा जो प्रवास आहे तो सर्व वक्त्यांच्या चर्चेतून चे आलेला आहे की तो एक निष्ठेचं फळ आहे मी तर असं म्हणाल की कदाचित त्यांच्या हातून नगर जिल्ह्याचा नामकरण तर झालेलं आहे पण त्या ज्या मातेने या भारतवर्षामध्ये काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत सर्वात मोठं पाहण्याचं काम कोणी केलं असेल तर ते पुण्यश्लोक आयल्यारी ओळखाने केलेलं आहे आणि त्यामुळेच माझी पहिली एक विनंती आपल्याला असणार आहे कारण आता तापमान बदलाचे मोठे दुष्परिणाम संपूर्ण जगाच्या पुढे आहेत आता आपण हळूहळू बारमाही पर्जन्याच्या ट्रॅकमध्ये चाललेलो आहे पंच्याहत्तर वर्षात जे आपण निसर्गाकडून घेतलं अमृतकालात ते त्या पंचवीस वर्षात परत द्यायचं आहे आणि अशा कालखंडात आपल्या नद्या आणि नद्यांची स्वच्छता खूप महत्वाची आहे म्हणून नगरला दोन नद्या एकाळी होत्या एक, हो एक ससेवाळेतून निघलेली शिना नदी का जी चोंडी आणि पुढे जाऊन सोलापूरकडे जाते आणि दुसरी आहे कापूरवाडीकडून येणारा भिंगार नाला झालाय तो तर आपण शिना नदी स्वच्छतेची एक मोहीम हाती घ्यावी अशी आपल्याला विनंती कारण आता नगरचं नामकरण नगर झालेलं आहे आणि अहिल्या देवींना खरा ना नामांतराचा काही दे द्यायचा असेल तर शिना नदीची स्वच्छता माझ्या दृष्टीने खूप महत्वाची आहे ती आपण हाती घ्यावी कारण एखाद नुकतंच इंद्रायणीचा एक मोठा कार्यक्रम हाती घेतलेला आहे स्वच्छतेचा दोन बैठका त्या ठिकाणी देहो झाल्या परवा दिवशी एक मोठी बैठक होऊन त्यात आता लवकरच पद मात्र राजकारणाच्या पलीकडचं आहे आणि म्हणून आदरणीय अण्णांना मला या ठिकाणी बोलवलं नगर जिल्ह्याची परंपरा आहे ज्या परंपरेने राजकारण आणि समाजकारणाचा एक नाजूक धागा बांधलेला आहे आपल्याला कल्पना आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केंद्रामध्ये मंत्री असताना दिल्लीला अधिवेशन चालू होत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एअरपोर्टवर गेले असताना त्यांना एक निरोप आला की गाडगे बाबा खूप आजारी आहे आणि त्यावेळेस विमान बाबासाहेबांनी सोडून दिलं ते परत हॉस्पिटलला भेटायला आले बाबांना आणि गाडगे बाबाने त्यांचं हसून स्वागत केलं ते म्हणाले एवढा मोठा संघर्ष आपण केला आहे आता पार तंत्र्यातून आपण स्वातंत्र्यात आलेला आता राष्ट्र उभारणीचं काम सुरू आहे बाबासाहेब तुम्ही अधिवेशनात दिल्लीत असायला पाहिजे त्यावेळेस बाबासाहेबांनी उत्तर दिलं होतं आमच्या राज्यकर्ते नेहमी जन्माला येतील पण तुमच्यासारखा महान आत्मा जन्माला येण्यासाठी हजारो पिढ्यांना वाढता हो हे महाराष्ट्राच्या राजकारणाचं आणि समाजकारणाचं नातं आहे आणि त्या नात्याच आपण आज जपणूक केली याचा आमच्या सारख्यानं खूप आनंद आहे असतात आता <laughs> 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 तोच बाहेर झाला ना आता <laughs> <laughs> गटांचेही पक्ष व्हायला लागले <laughs> त्यामुळं सगळ्याच पक्षाचे सगळ्याच समाजाचे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाले आणि शिंदे सरांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहोत खर तर या जिल्ह्याला हा सन्मान अनेक वर्षांनंतर मिळालेला आहे विधानसभेचे सभापती म्हणून ज्यांनी काम केलं विधानसभेचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं ते कुंदनवलजी फिरोदिया हे मुंबई राज्याचेही विधानसभेचे अध्यक्ष होते नंतर महाराष्ट्र राज्याचेही विधानसभेचे ते अध्यक्ष झाले त्याच्यानंतर बाळासाहेब भारदेंना देखील हे अध्यक्षपद घुसवण्याची संधी मिळाली त्याच्यानंतर नास फरांदे सरांना ही विधान परिषदेचे सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि हे अतिशय प्रतिष्ठेचं पद आहे कारण स्वतः मी विधान परिषदेमध्ये सदस्य म्हणून काम करताना आता पाहतोय गेल्या एक दीड वर्षामध्ये कि ह्याला जो मान सन्मान आहे याची जी, जी प्रतिष्ठा आहे याची तुलना राजकीय कोणत्याही कार्यकर्त्याबरोबर होऊ शकत नाही असं माझं ठाम मत आहे आणि प्रचंड अशी वैधानिक ताकद या पदामध्ये आहे राज्यातल्या कोणत्याही अधिकाऱ्याला कोणत्याही सचिवाला कोणत्याही मंत्र्याला कधीही बोलू शकतात अशी <laughs> ताकद सभापतींनी मीटिंग लावल्यावर सगळ्यांना यावंच लागत तो किती मोठा असला तरी तो त्याच्या घरी इथं मात्र ज्यावेळेस सभापती बोलवतो त्यावेळेस कुठल्याही अधिकाऱ्याला यावाच लागतं इतकी ताकद या पदामध्ये आहे आणि त्या ताकदीचा वापर करून खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाचे